सालाबादप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ शहरातील हजरत गैबनशाह दर्ग्याच्या उरूसची सुरुवात करण्यात आली. इस्लामिक धर्मातील सत्पुरुषांच्या पुण्यतिथीनिमित्त होणारा उत्सव म्हणजे उरूस. दर्ग्यावर श्रद्धा ठेवणारे भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त व दर्ग्याचे स्वयंसेवक हजर असल्याचे दिसून आले. दर्ग्याला फुलांनी सजवण्यात आले होते. आकर्षक विद्युत रोषणाईने आजूबाजूचा परिसर देखील सजवण्यात आला आहे. येणाऱ्या सर्व भाविकांसाठी व लहान मुलांसाठी खाऊ गल्ली व जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. अंबरनाथ मुस्लिम जमाततर्फे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
आज उरूसचा पहिला दिवस आहे. कशा प्रकारे इथे अ, नागरिकांना सुरक्षा देण्यात आली आहे?
अ, इथं अंबरनाथ पोलीस स्टेशन मधून सगळे पोलीस प्रशासनचे अधिकारी इथं आलेले आहेत. शिवाय आमचे व्हॉलेंटियर्स आहेत, वीस व्हॉलेंटियर्स आहेत, ते पण इथं आम्हाला मदत करत करत आहेत सगळं. आम्ही अ, कमिटीचे रईस भाई आहे आमचे, असलम भाई आहेत. असलम भाईंनी खूप मेहनत घेतलेली आहे यावेळी. ते अवघ्या दहा पंधरा दिवसापासून कंटिन्यू काम करत आहे. रईस भाई पण ते आमचे अंबरनाथ आमचे अंबरनाथ मुस्लिम जमातचे व्हाईस चेअरमॅन आहेत. ते आमच्यासाठी कंटिन्यू इथं रात्र अहोरात्र काम करत आहेत. शिवाय अंबरनाथ पोलीस स्टेशन मधले सगळे अधिकारी इथं अवेलेबल आहेत.
किती दिवस हा कार्यक्रम चालू राहणार?
हा हा कार्यक्रम अंदाजे आठ दिवसासाठी आहे, तीस पर्यंत, म्हणजे बावीस बावीस मे दोन हजार चोवीस पासून तीस मे दोन हजार चोवीस पर्यंत हा कार्यक्रम आहे आणि ते प्रत्येक दिवशी वेगळे वेगळे कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. अ, पहिल्या दिवशी बावीस तारखेला आज परचम कुशाई होती. खूप नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. इथे भरपूर हॉटेल्स, दुकाने सगळे लागलेली आहेत. इथं खिलोने अ, चे दुकाने लागलेले आहेत, भरपूर झुरेवाले आहेत. चांगल्या प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे अंबरनाथ मुस्लिम जमातने. इथले सदर जे आहेत सलीम चौधरी साहेब, त्यांनी पण नियोजन केलेलं आहे. आमचे प्रमुख म्हणजे महत्वाचे असलमभाई शेख, असलमभाई असलम खान साहेब, त्यांनी खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम चांगल्यात चांगली यशस्वीपणे व्हावा त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आमचे रईस भाऊ आहेत, ते कंटिन्यू इथे राहत आहेत. एक आमचे आमचे उपाध्यक्ष अंबरनाथ मुस्लिम जमातचे आरिफ काजी साहेब, त्यांचं काल वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. आणि शिवाय ते पण खूप अ, मेहनत इथं घेत आहेत. दुकानाची दुकान लावणे, त्याची व्यवस्था करणे, लाईटची व्यवस्था करणे, ही सगळी जबाबदारी त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडली आहे.
आज उरूसचा पहिला दिवस आहे, कसं वातावरण असेल आहे इथे, काय सांगणार?
उरूचा पहिला दिवस आहे, लोक येतात आहे, जातात आहे आणि आम्हाला शांतीचा आहे. पो- पोलीस आहे आणि आमचे कर्मचारी आहे, आमचे जमातचे लोक आहे, सगळं देखदाख देखरेख करताय. कोणाला जागा नसली जागा करून देते, दुकानांना सगळ्यांना हे करून देते.
अ, किती वर्षापासून तुम्ही इथे दुकान लावत आहात?
आम्हाला इथं झालं वीस वर्ष.
आज उरूसचा पहिला दिवस आहे, कसं वातावरण आहे इथे आणि तुम्ही किती वर्षापासून इथे दुकान लावत आहात?
आम्ही स- साधारण पंचवीस वर्षापासून दुकान लावून राहिलो आहे आणि इथं आम्ही जन्म उर्स इथं पंच्याहत्तर वर्ष वर्ष चाललंय. आमची जन्म म्हणजे जन्मभूमी इथलीच आहे. आम्ही लोक इथं सगळे म्हणजे लोक राहतात, हिंदू मुस्लिम वगैरे सगळे आमचे जितके लोक आहेत या उरुसला मान देऊन चौकड्याचे लोक येतात आणि बाबाचे दर्शन करतात. हे म्हणून आम्हाला अभिमान वाटतो, कारण की अंबरनाथ अमन आणि शांतीचा देश आहे.
कशा प्रकारे इथे सुरक्षा देण्यात आलेली आहे?
अं, पोलीसची सुरक्षा दिली गेली, पोलीस स्टेशनची. पोलीस स्टेशनचे वरिष्ठ लोक, सिनियर आणि अं, जे आपले सीबीआय लोक, सगळे पोलीस स्टेशन आम्हाला सतत आम्हाला साथ देतात आणि सतत आमच्या अं, या जमातीला साथ देतात. आमच्या जमातीचे वरिष्ठ लोक पण अं, सगळे कार्य कार्यामध्ये पुढे राहतात आणि कोणी काही बोलू आम्ही लोक त्यांना अनकेड करून म्हणजे जमातीचं काम आम्ही चांगल्यापणाने सफल करायचं काम करतो. आणि जे लोक आमच्याशी चांगले लोक आहेत, म्हणजे आमदार येतात, खासदार येतात, आमच्या या उरुसला बरेचसे मोठे मोठे लोक येतात.
गैबन शाह दरगाह के उर्स का आज पहला दिन है, तो आप ट्रस्टी हो इस दरगाह के,
वाइस प्रेसिडेंट.
तो आप लोग की तरफ से कैसी तैयारी की गई?
अस्सलाम वालेकुम, मैं अंबरनाथ मुस्लिम जमात का वाइस प्रेसिडेंट बोल रहा हूँ. यहाँ पे उर्स की तैयारी की गई है. आज पंचहत्तरवां साल चालू है मस्जिद का, ट्रस्ट का, उर्स का. और यहाँ पे तैयारी ये चालू है कि खाने पीने का सब किए ले, सब कुछ हो गया है, सही चल रहा है. पुलिस डिपार्टमेंट के बंदोबस्त दिए ले और पाँच पाँच मीटर पे वॉलंटियर्स लोग को रखा गया है ताकि पब्लिक आने वाले जायरीन लोग को कोई तकलीफ ना हो.
संदल और और भी कार्यक्रम कौन से कौन से आयोजित आप लोगों ने किए, किस किस तारीख पे किए?
आज तो प्रथम परचम कुशाई का हो गया है आज का कार्यक्रम, और कल महफिल समा है वारसी बाबा की तरफ से, और परसों के दिन जमात का संदल है.
सर, आपका नाम?
मेरा नाम परवेज शेख है. मैं अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ का ऑफिस का इंचार्ज हूँ और ये हमारे रईस भाई, ये अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट के वाइस प्रेसिडेंट है. बिलाल शेख, ये अपने मीडिया इंचार्ज है अपने अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट के.
क्या क्या तैयारी की गई है आपके उर्स के पहले दिन पर?
आज उर्स का पहला दिन है. हमारे अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ को स्थापित हुए आज पंचहत्तर साल पूरे हो गए हैं और ये अपने अ, हजरत गैबन शाह वली उर्स का तकरीबन कोई one sixty seven year complete हो गए हैं. तो हम लोग ने ये ये साल जरा बड़ा कार्यक्रम भी रखे हैं और तैयारियां भी बहुत जोर शोर में है. ये साल टोटल तीन दिन कव्वाली, दो दिन कव्वाली है, एक दिन अ, मुशायरे का प्रोग्राम है और उसके बाद कंटिन्यू दरगाह के अंदर महफिल शमा का कार्यक्रम है. फिर अपने ये जो साथ में खड़े हैं, अपने वॉलंटियर्स है, ये सब मेंबर्स है अपने, इन लोगों की तरफ से तीस तारीख को भी एक ज- आ, कार्यक्रम रखा गया है दरगाह के अंदर महफिल शमा का. आज फर्स्ट दिन था. आज परचम कुशाई, जिसको फ्लैग होस्टिंग बोलते हैं, वो हो गया है और आज से आगाज हो गया है. अभी ये तीस तारीख तक, आज से लेकर के तीस तारीख तक कंटिन्यू ये कार्यक्रम चलते रहेगा. बहुत सारी चीजें इसके अंदर.
क्या नाम है आपका?
आमिर शेख.
आज अंबरनाथ में गैबन शाह दरगाह का उर्स है, पहला दिन है, तो क्या कहना चाहेंगे आप?
उर्स के मौके पर इमाम हुसैन कमेटी और होप कमेटी की जानिब से आप सबको उर्स मुबारक कहा जाता है और आने वाले सारी सारे ज़ायरीनों का स्वागत किया जाता है.
कैसे आप लोगों ने यहाँ पे तैयारी की है, कैसा आप लोगों का मैनेजमेंट है?
ये जो है ना डेकोरेशन पूरा दोनों कमेटी, इमाम हुसैन कमेटी और होप कमेटी ने जमात के साथ मिलके पूरा डेकोरेशन किया है और इंशाल्लाह हर साल ऐसी डेकोरेशन करते रहेंगे.